जय शिवराय, जय भीम. मी कपिल पडगान. आताच चार तारखेला महाराष्ट्राचा निकाल, देशाचा निकाल लागला लोकसभेचा आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचा सुपडा साफ झाला. त्याची जबाबदारी म्हणून आता आमचे देवेंद्र फडणवीस, भाजपचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, खूप मोठं सोंग करत आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगताय, तुम्ही सोंग करा की गारुडी बना की अजून काही करा. तुम्ही म्हटलं आहे की मला त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी उपमुख्यमंत्रीपासून मुक्त करा. देवेंद्र फडणवीस साहेब, मुक्त व्हा तुम्ही किंवा संन्यास घ्या किंवा तप करा. तुम्हाला जागा नाही असेल तप करासाठी तर आम्ही शेतकरी तुमच्यासाठी जागा शोधून देऊ आणि ते एक झोपडी तपासाठी तुम्हाला बांधून बी देऊ. पण त्यापूर्वी आमच्या शेतकरी मायबापाचे अजून पीक विमा जमा नाही झाली, त्याच्यावर लक्ष द्या आणि हे जे काही सोंग करत आहे, जे नाटक करत आहे, हे बंद करा, कृपा करून बंद करा. शेतकऱ्यांनी तुम्हाला चांगलं आदल घडवलं, महाराष्ट्रामध्ये तुमचा पुरा सुपडा साफ केला आहे. म्हणून पहिले आमच्या शेतकऱ्यांचे पीक विमा जमा करा, अतिवृष्टीचे पैसे अजून जमा व्हायचे, अनुदानाचे पैसे जमा व्हायचे आहे, हे जमा करा आणि कायम तर तुम्ही संन्यास घ्या आणि तुम्हाला तप करा. तपसाठी तुम्हाला जागा नसेल तर आम आम्हाला सांगा, शेतकरी तुम्हाला जागा बी शोधून देईन आणि तुमची व्यवस्था बी करून देईन. पण पहिले आमच्या शेतकऱ्यांचे पीक विमा, अनुदान योजना आणि अतिवृष्टीचे पैसे जमा करा, मग तुम्हाला संन्यास घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे ते नंतर घ्या. जय शिवराय, जय भीम.